नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. तर पहा, या ठिकाणी आपण आदिवासी विभाग भरती संदर्भात गेल्या काही एक दोन दिवसांमध्ये जे काही निकाल प्रसिद्ध झाले त्याची माहिती बघतोय. यापूर्वीही अगोदर जे निकाल लागले होते त्याची माहिती मी तुम्हाला दिली होती आणि आता काय झालेलं आहे, बऱ्यापैकी निकाल प्रसिद्ध झालेले आहेत, पण अजून देखील काही पदांचा निकाल बाकी होता, तर ते निकाल सुद्धा आले, त्याचीच माहिती आपण इथे बघतोय. बऱ्याच विद्यार्थ्यांचे मेसेज सुद्धा आले की निकालाबद्दल अपडेट नाहीये. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जे काही निकाल येतात ते तुम्हाला आदिवासी विभागाच्या अधिकृत वेबसाईटला पाहायला मिळतात. म्हणून तुमचा निकाल जर बाकी असेल तर तुम्ही त्या वेबसाईटला व्हिजिट करा. वेबसाईट जर तुम्हाला मिळत नसेल तर ती आपण आपल्या ग्रुपमध्ये सुद्धा टाकलेली आहे आणि निकालाची PDF जर माझ्यापर्यंत आली तर ती मी सुद्धा ग्रुपमध्ये शेअर करत असतो. ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, त्या ठिकाणी तुम्ही टेलिग्रामच्या ग्रुपला जॉईन होऊ शकता, म्हणजे सर्व अपडेट तुम्हाला तिथे प्राप्त होतील. कारण की एक एक निकाल जर आला <coughs> दररोज काही ना काही अपडेट समोर येत असते आणि त्याच अनुषंगाने प्रत्येक अपडेटवर जर आपण व्हिडिओ बनवत राहिलो तर व्हिडिओची संख्या भरपूर होऊन जाईल आणि तुम्हाला त्यामधून जास्त माहिती सुद्धा मिळणार नाही. म्हणून तुम्ही टेलिग्रामला जॉईन व्हा, तिथे तुम्हाला सर्व अपडेट मिळत राहतील. आता पहा, जे काही निकाल गेल्या 2 दिवसामध्ये आले त्याची माहिती आपण इथे बघतोय. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 24 जुलै 2025 नोटीस आपण सरळ ओपन केली. मी तुम्हाला टाईप करूनही एकदाचे निकाल दाखवू शकतो, पण काही विद्यार्थी जे आहेत त्यांना मात्र विश्वास बसत नाही, ते म्हणतात आम्हाला निकाल सापडत नाही वगैरे. तर पहा, इथे सरळ PDF मी ओपन केली तुमच्यासमोर, दिनांक सुद्धा आहे 24 जुलै 2025ची आणि यामध्ये त्यांनी सांगितलंय की वरिष्ठ लिपिक किंवा सांख्यिकी सहाय्यक या संवर्गाकरिता जी लेखी परीक्षा झाली होती आणि विभाग होता ठाणे, त्याचा 45% प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता यादी प्रसिद्ध केलेली आहे. काही जण म्हणत होते की 45% कमी जर आम्हाला मार्क असले तर आमचा रिझल्ट वगैरे दिसणार आहे का? तर पहा, ज्यांचा ज्यांचा प्रश्न आहे की माझं नाव लिस्टमध्ये नाही, तर इथे त्यांनी ऑलरेडी क्लिअर केलेलं आहे की ज्या विद्यार्थ्याला 45% गुण आहेत त्याच विद्यार्थ्याचे मार्क्स किंवा त्याचंच नाव या लिस्टमध्ये राहणार आहे. म्हणजेच काय की 200 गुणाचा जर तुमचा पेपर झालेला असेल तर 90 मार्क ज्यांना आहेत किंवा 90 पेक्षा जास्त मार्क तुम्हाला असतील तर तुमचं नाव यामध्ये दिसणार आहे. आता एक कोणता निकाल लागलेला आहे पहा, या निकालाबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो आणि नंतर सरळ इतर निकालांची आपण माहिती पाहूया. इथे पहा, विभाग आहे ठाणे. ठाणे विभागामधील स्टॅटिस्टिकल असिस्टंट किंवा सिनियर क्लर्क आपण त्याला असं म्हणतो, या पदाचा निकाल लागलेला आहे. यामध्ये विद्यार्थ्यांचं नाव, जन्मतारीख, त्यानंतर त्यांनी मिळवलेले मार्क्स, विषयानुसार मिळवलेले मार्क्स, त्यांचा रोल नंबर वगैरे सर्व माहिती कॅटेगरी सहित त्यांनी मेन्शन केली. काही जणांचा प्रश्न असेल की समान मार्क्स आहेत तरी माझं नाव खाली का गेलं आणि दुसऱ्यांचं नाव वरती का आहे? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ते सुद्धा जाहिरातीमध्ये मेन्शन होतं की इथे प्राधान्य कोणाला राहील. जर समान गुण मिळाले तर प्राधान्य असतं सर्वात प्रथम ते म्हणजे वयानुसार. तुमच्यापेक्षा एखाद्या उमेदवाराचं वय जास्त असेल आणि तुम्हाला आणि त्याला सेम मार्क्स असतील तर त्याला पहिलं प्राधान्य देण्यात येईल असं ऑलरेडी त्यांनी जाहिरातीमध्ये सांगितलेलं होतं. त्याच पद्धतीने ही मेरिट लिस्ट लागलेली आहे. दोन कन्फ्युजन होतं तुमच्या, एक म्हणजे जर तुमचं नाव नसेल तर असं अपेक्षित धरा की तुम्हाला 90 पेक्षा कमी गुण आहेत. दुसरं, तुमचं नाव जर क्रमांकामध्ये रँकमध्ये खाली येत असेल तर तुमच्या वरचा जो कॅन्डिडेट आहे तुमच्या एवढेच मार्क पडलेला त्याची तुम्ही डेट ऑफ बर्थ एकदा पाहून घ्या. तर पहा, हे झालं आता एक पद तुम्हाला सांगितलं, ठाणे विभागाचं स्टॅटिस्टिकल असिस्टंट या पदाचा निकाल लागलेला आहे. आता सरळ दुसरे निकाल मी तुम्हाला सांगतो.
त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 23 जुलैला निकाल आलेला आहे. नागपूर विभाग आहे आणि नागपूर विभागामधील सुद्धा वरिष्ठ लिपिक किंवा सांख्यिकी सहाय्यक या पदाचा निकाल आलेला आहे. त्यानंतर पहा पुढील निकाल आहे तो म्हणजे सांख्यिकी सहाय्यकचाच आणि विभाग आहे अमरावती. अमरावती विभागातील वरिष्ठ लिपिक किंवा सांख्यिकी सहाय्यक या पदाचा सुद्धा निकाल आलेला आहे. काही विद्यार्थ्यांचा प्रश्न असेल की माझी रँक इतकी आहे, माझी सिलेक्शन होईल की नाही, कट ऑफ कशाच्या बेसिसवर ठरणार आहे किंवा कट ऑफ कसा काढायचा, तर त्याबद्दल तुम्ही कमेंट करा. त्यावरही आपण एक व्हिडिओ तयार करू शकतो, जेणेकरून तुम्ही सटीक कट ऑफ जो आहे म्हणजे एक्झॅक्ट कट ऑफ स्वतःचा काढू शकता. तुमची निवड होईल की नाही हे तुम्हाला मेरिट लिस्टवरूनच क्लिअर होणार आहे, कारण की त्यामध्ये सर्व गोष्टी मेन्शन आहेत. तुम्हाला मिळालेले मार्क्स, इतर विद्यार्थ्यांना मिळालेले मार्क्स, तुमची कॅटेगरी, त्यावरून तुम्ही एक अंदाज जो आहे तो काढू शकता कट ऑफचा. आणि त्याबद्दल जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर तो सुद्धा तुम्ही कमेंट करा, आपण त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवू. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी नाशिक विभागाचा निकाल आहे आणि आदिवासी विकास निरीक्षक या पदाचा निकाल आलेला आहे. 23 जुलैला हा निकाल प्रसिद्ध झाला, आदिवासी विकास निरीक्षक नाशिक विभागातील. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सरळ आता मी तुम्हाला निकाल दाखवतो. ज्यांना अगोदर विश्वास नव्हता त्यांना आता समजलं असेल की निकाल लागलेले आहेत. PDF मी तुम्हाला ओपन करून दाखवलेले आहेत. जे ऑलरेडी आपले सबस्क्रायबर आहेत किंवा जे आपल्याला फॉलो करतात त्यांना माहीत आहे की इथे फक्त तुम्हाला जेन्युइनच माहिती दिली जाते. तर इथे आता PDF जी आहे ती मी ओपन करत नाही, फक्त तुम्हाला दाखवतो. अप्पर आयुक्त नाशिक विभागाचा या ठिकाणी वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक या पदाचा निकाल आलेला आहे. निकाल म्हणजे काय, मेरिट लिस्ट आलेली आहे, त्यामध्ये तुमचे मार्क्स आणि तुमचं नाव वगैरे, रोल नंबर ह्या त्या सर्व गोष्टी मेन्शन आहेत. दुसरं पहा, अप्पर आयुक्त आहे नाशिक, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक या पदाचा सुद्धा निकाल आलेला आहे. त्यानंतर अप्पर आयुक्त आहे नाशिकच, यामध्ये वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक या पदाची सुद्धा गुणयादी प्रसिद्ध झाली आणि अप्पर आयुक्त अमरावती या पदाची सुद्धा वरिष्ठ लिपिक किंवा सहाय्यक या पदाचा निकाल आलेला आहे. म्हणजे जवळपास काय, स्टॅटिस्टिकल असिस्टंट हे जे पद आहे या पदाचा अमरावती असो, ठाणे असो, नागपूर असो किंवा इथे आपण नाशिक पाहिलं, याचा निकाल लागलेला आहे. आणि एक पद सुद्धा मी तुम्हाला सांगितलं जे वेगळं होतं आदिवासी विकास निरीक्षकचं, त्याचा सुद्धा निकाल लागलेला आहे. तर इत्यादी पदांचा निकाल आतापर्यंत आला. आणखी जर राहिलेले काही पदं असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. आणि जर तुम्हाला निकाल पाहायचा असेल तर तुम्ही आदिवासी विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊ शकता. वेबसाईट जी आहे ती तुम्हाला गुगलवरून सुद्धा मिळून जाईल आणि आपण ग्रुपमध्ये सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.